आरोग्यवर्धिनी केंद्र पथ्रोटचे बांधकाम झाल्यापासून सतत विविध कारणांनी कायम चर्चेत असलेल्या इमारतीत बाथरूमच्या छताचा भाग कोसळला. नुकतीच आरोग्य सेविका बाहेर पडाली असल्याने थोडक्यात बचावल्याची घटना घडली. बांधकाम कंत्राटदाराने केलेल्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान घडलेल्या घटनेत आतील साहित्याचे नुकसान झाले. सुदैवाने महिला कर्मचारी थोडक्यात बचावली. नेहमीप्रमाणे ओपीडी सुरू असताना चित्रा जावरकर आरोग्य सेविका बाथरूममधून बाहेर पडताच तेथील स्लॅबचा छताचा भाग अचानकपणे खाली पडला, ज्यामध्ये आतील साहित्याचे नुकसान झाले. तेव्हा इमारतीतील इतरही खोल्यांचा भाग असाच खाली पडू शकतो या विचाराने तेथील अधिकारी कर्मचारी दिवसभर जीव मुठीत घेऊन काम करीत होते. जिल्हा आरोग्य अधिकारी दिलीप रणमले यांच्याशी फोनवरून बातचीत करून त्यांना या ठिकाणी घडलेल्या घटनेची माहिती दिली. तर जेमतेम एक वर्ष झालेल्या इमारतीच्या कामाच्या गुणवत्तेबद्दल सखोल चौकशी करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधितावर आवश्यक ती कारवाई करण्याची ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मागणी केली. तर नुकसानीचा पंचनामा होईपर्यंत त्या वॉशरूमला कुलूप बंद ठेवण्याचे सुद्धा निर्देश दिले होते. साडेपाच कोटी रुपयाच्या निधीतून आरोग्यवर्धिनी केंद्र तसेच निवासस्थानाची इमारत निर्माण करण्यात आली, परंतु सुरुवातीपासून या इमारतीतील आतील भागाची पडझड सुरू झाल्याने बांधकामावर शंका उपस्थित करून कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यांनी ही इमारत हस्तांतरित करून घेण्यास विरोध दर्शविला होता. इमारत व निवासस्थान पूर्ण झाल्यावर तब्बल सहा महिन्यापर्यंत या दोन्ही इमारती धूळ खात उभ्या असताना रुग्णांच्या गैरसोयीचा विचार करीत पूर्ण सुविधा देण्याचे वरिष्ठांकडून आश्वासन मिळाल्यानंतर फक्त आरोग्य केंद्राच्या इमारतीचे लोकार्पण हस्तांतर करण्यात आले होते. अशाच प्रकारच्या अनेक त्रुटींचे कारण देत निवासस्थानाच्या हस्तांतराला त्याची असहमती कायम होती. मग पुन्हा आठ महिन्याच्या कालावधीनंतर अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवासस्थानाचे हस्तांतरण करण्यात आले, परंतु या ठिकाणी सुद्धा टाईल्स निघणे, चौकट तुटणे, पायरीवरील ग्रेनाइट निघणे, इलेक्ट्रॉनिक फिटिंगमध्ये दोष असतील, अनेक ठिकाणी अर्धवट कामे, वॉशरूममध्ये धोकादायक स्थिती असे प्रकार समोर येत असल्याने कर्मचारी व अधिकारी जीव मुठीत धरून या ठिकाणी वास्तव करीत आहेत. छताचा भाग कोसळल्याची पुनरावृत्ती निवासस्थानामध्ये घडली तर तेथे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसोबत एखादी अप्रिय घटना घडल्यास कोण जबाबदारी घेईल याबाबत कर्मचारी प्रश्नचिन्ह उपस्थित करून निकृष्ट दर्जाचे बांधकाम झालेल्या या निवासस्थानात राहण्यास या निवासस्थानात राहण्यास सर्वांनी स्पष्ट नकार दिला आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.